शिंदे मामा, तुम्ही खरंच स्पोर्ट्स फॅन आहात का?
म्हणजे काय मॅडम, आहे मी फॅन त्यांचा.
मग डब्ल्यू पी एल बघता तुम्ही?
हा.
Champions trophy?
Champion trophy पण बघतो मॅडम, असं काय.
मग हॉकीची प्रो लीग तर बघतच असाल?
हम्म, हॉकीचे म्हणलं तर हॉकी नाही बघू शकत.
तर मित्रांनो, एकीकडे डब्ल्यू पी एल आणि दुसरीकडे चॅम्पियन्स ट्रॉफीचा माहोल सध्या सुरू आहे. पण या सगळ्यामध्ये भुवनेश्वर मधल्या कलिंगा स्टेडियमवर सुरू असलेल्या हॉकीची मॅच तुम्ही बघताय का? इंटरनॅशनल हॉकी फेडरेशन कडून सुरू असलेल्या F I H Pro League स्पर्धेसाठी भारताचे महिला आणि पुरुष संघ असे तगडे संघ सहभागी होणार आहे. एकवीस आणि बावीस फेब्रुवारीला भारताचा संघ खेळणार आहे आयर्लंडशी आणि आतापर्यंत भारताची कामगिरी आहे कभी खुशी कभी गम अशी. तर भारताला आता गरज आहे सातत्याची आणि दुसरीकडे आयर्लंड तर स्टँडिंग मध्येच खाली आहे. तर आता ही मॅच जिंकण्याची गरज भारतालाही आहे आणि आयर्लंडलाही. पण यात Hockey Fans चा फायदा म्हणजे आपल्याला एक तगडी मॅच बघायला मिळणार आहे.